नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रो एक्सप्रेस या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण या महिन्याचा संपूर्ण हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पाऊस उघडणार की काय याचाही आपण आढावा घेणार आहोत. तर जसं की पंजाब डक यांनी सांगितलं आहे की 30 मे भाग बदलत बदलत पाऊस होणार आहे, तसंच आपण व्हिडिओग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम इथं आपण अहमदनगर, संभाजीनगर, नाशिक, जळगाव याचा आढावा घेणार आहोत. तर याआधी सांगू इच्छितो की रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांना आज उद्या रेड अलर्ट देण्यात येणार आहे. तर फक्त 30 मे तर 2 जून दरम्यान म्हणजे 2 दिवसच पाऊस उघड देईल, त्यानंतर पुन्हा मान्सूनचं आगमन होणार आहे. यामुळे आपण आपल्या शेतात पेरणीला वेग द्या, शेतातील कामे लवकरात लवकर करून घ्या. आणि त्याआधी सांगू इच्छितो की पंजाब डक यांचा हवामान अंदाजावर तुम्ही लक्ष ठेवा, कारण त्यांचे हवामान अंदाज जास्तीत जास्त अचूक असतात आणि ते स्पष्ट देखील असतात. आणि मला तुमचा जिल्हे तालुके कमेंट करा, मी तुम्हाला व्हिडिओग्राफिकच्या माध्यमातून माहिती देऊ शकतो. आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आणि हो, जर तुम्ही शेतात कपाशी लागवड करत असाल तर आमच्या चॅनलमार्फत तुम्हाला योग्य माहिती, बियाणांची निवड, मातीची निवड, त्यामध्ये खत औषधं कोणते याचीही एकदम मुफ्तमध्ये माहिती दिली जाणार आहेत, एकदम फ्री. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कपाशी असं नाव सेंड करा. धन्यवाद.